श्री नर्मदा पुराण अध्याय एकशे त्र्याण्णव भाग दोन. हे सर्वेश्वर, सर्वभूत सर्वात्मा सनातन परमेश्वर, आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. आपल्या मायेने मोहित चित्त असलेल्या आम्हा अज्ञानींकडून जो अपराध झाला त्या अपराधासाठी आम्हाला क्षमा करा. किंवा हे देवाधिदेव, आमचा काय अपराध आहे? आपल्या मायेने भ्रांत आमचे हृदयही तर आपलेच आहे. मायेने शंकित शरण आलेल्या नत नतमस्तक मानवाची व्यथा दूर करणाऱ्या देवा, आमचे मन व्याकुळ झाले आहे. यास्तव आपल्या मायेने वश झाल्यामुळे आमचा काहीच अपराध नाही आणि अनुचित मार्गाने जाणाऱ्या आमच्या सर्वांचा काही अपराध झाला असेलच तर हे देवा, आपण आम्हाला क्षमा करा. हे परमेश्वर, अविवेकाची सृष्टी निर्माण करणाऱ्या तुमचाही अपराध आहे. गोविंद, गो वेदवाणीचे प्रतिपाद्य किंवा गायीचे पालन करणारा म्हणून गोविंद. नारायण जनार्दन आपल्यास वारंवार नमस्कार असो. आपल्या नामस्मरणाने आपले सर्व पाप नष्ट व्हावे. अनंत म्हणजे देशकाल व वस्तुकृत परिच्छेदरहित असे. विश्वात्मक विश्वरक्षक आपल्यास आमचा नमस्कार असो. आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. सर्वश्रेष्ठ यज्ञपुरुष प्रजापालक वामन आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. कमल नाभ आपल्यास प्रणाम आहे. प्रजापतीसाठी हर रूप धारण करणारे म्हणजेच सृष्टी संहारार्थ सृष्टी संहारणार्थ वा पाप हरणार्थ शिव हररूप धारण करते होय. आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावे. संसाररूपी समुद्रात तरण्यासाठी जहाज रूप अधोक्षज आपल्यास नमस्कार असो. आपल्या नामस्मरणाने आमचे सर्व पाप नष्ट व्हावं. श्रीचे स्वामी वासुदेव म्हणजेच वसुदेव नंदन आपल्यास नमस्कार असो. स्वइच्छेने गुणयुक्त सृष्टीस्थित्य प्रलय रचणारे विश्वात्मक देव हे शुद्ध सनातन रूप आपण दृष्टीआड करावे, कारण या वर्धित रूपाचे दर्शन घेण्यास आमचे नेत्र असमर्थ आहे. हे अच्युत म्हणजेच स्वस्वरूप कधी पृथक न होणारे म्हणजे अच्युत. आपली कांती प्रलय कालाच्या हजारो अग्निसम आहे आणि स्वशरीराच्या प्रमाणे आपण दिशा, भूमी व आकाश झाकून टाकले आहे. आम्ही कोठे आहोत सांगा, हे आम्ही जाणत नाही. आपले रूपसुद्धा नीट लक्षात येत नाही. आम्ही हे संपूर्ण जग एकत्रित पाहत आहोत. आपल्या रूपाचे काही आम्ही काय वर्णन करावे सांगा. हे हरी, हे आपल्या शरीराचे प्रमाण आहे.
हे आपल्या शरीराचे प्रमाण आहे का? देव आपला महिमा आम्ही काय सांगू, जो जिभेच्या आटोक्यात नाही. हे नाथ, हजारो व्यक्ती असल्या तरी त्यांच्या हजारो बुद्धीने सुद्धा आपले गुणवर्णन करणे असंभव आहे. हे दिव्य रूप दर्शवण्याची आपण कृपा केली, पण हे वेद व सर्व लोकस्वामी, आपण हे रूप दृष्टीआड करा. श्री मार्कंडेय वदले, त्या अप्सरांद्वारा जनार्दनाची स्तुती झाल्यावर भगवान श्री नारायणाने देव दिव्य ज्ञानसंपन्न अप्सरा समक्ष सर्वांशाने जगात प्रवेश केला. इंद्रिय गोचर त्या परमात्म्याला सर्वाभूती प्रवेश करताना पाहून साऱ्या देवांगना आश्चर्यचकित झाल्या. सर्वेश्वर श्री नारायण पर्वत, वृक्ष, समुद्र, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, काल व दिशांत सर्वत्र प्रविष्ट झाले. आत्मरूपात स्थित संपूर्ण जग निज महिम्याने प्रभावित करत देव, दानव, राक्षस, यक्ष, विद्याधर, सूर्य, मनुष्य, पशु, कीटिक कीटकादीत व अंतरिक्षात भ्रमण करणाऱ्यांमध्ये, जीवात, भूमीत, स्वर्गात, आकाशात तसेच जलात राहणाऱ्या सर्वात त्या विश्वात्म्याने निज अंशाने प्रवेश केला. हे नृपश्रेष्ठ, त्या अप्सरांनी आधी त्यावेळी ज्या रूपात पाहिले होते ना, त्याच रूपात नरसिंह श्री नारायण स्थित झाले. त्यामुळे त्यावेळी सर्व देवांगना आश्चर्यचकित झाल्या आणि भयग्रस्त होऊन श्री नारायणांच्या चरणी नतमस्तक झाल्या. भगवान श्री नारायण त्या देवांगनांना वदले, जिथे देवराज इंद्र आहेत तिथे या कल्याणी उर्वशीला तुम्ही न्यावे. तुम्हा सर्वांच्या हितार्थ ती असेल. सर्व जीवांत ही हितकारी ठरेल. सर्वांभूती स्वतः प्रवेश करत मी पुन्हा विशिष्ट ज्ञान तुम्हाला दिले आहेत. आता तुम्ही सर्वांनी जावे आणि हे लक्षात घ्यावे की या जीवसृष्टीत माझाच अंश आहे. अध्या अध्यात्मस्वरूप म्हणजेच शरीरातील चित्त तत्वरूपात स्थित योगी श्री वासुदेवांचा आश्रय व आत्मा मी आहे. या तत्वांपेक्षा श्रेष्ठ तत्व अन्य कोणते नाही. यामुळे तो अनंत नावाने संबोधला जातो. सर्व भूतेच त्या जन्माला तुम्ही परमपद समजा. मी, तुम्ही सर्व देवांगन, मनुष्य तसेच सारे पशु हे सर्व अनंत वासुदेवाची रचना आहे. देह देवांगना, हे जाणून देव, असुर, मनुष्यासहित पशु आदीने युक्त या जगाचे दर्शन करावे, कारण या सर्व जगात भगवान सामावला आहे. श्री मार्कंडेय वदले, राजा, भगवान श्री नारायणाने हे उपदेशल्यावर कामदेव वसंतासहित त्या देवांगना प्रणाम करून उर्वशीला घेऊन पुन्हा देवराज इंद्राजवळ आल्या आणि त्यांनी देवराज इंद्राला सर्व वृत्तांत कथा कथन केला. श्री मार्कंडेय म्हणाले, राजेंद्र, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा सर्व जीवसृष्टीत भगवान श्री विष्णूचे चिंतन करत समता स्वीकारा, कारण समताच मोक्ष देण्यास समर्थ आहे. प्राणीमात्रात विशेषत्वाने परमेश्वराचे रूप जाणल्यावर श्री वासुदेव लोभादी दोष नष्ट कर का करणार नाहीत?
तुम्ही समता ग्रहण करा. राजा, सर्व प्राणीमात्रा सर्व गोविंदापासूनच उत्पन्न होतात, इतरांपासून नाही. तर हे प्रिये तर हे प्रिय पुत्र, वैर द्वेषादी भाव तुम्ही केव्हाही बाळगू नये. राजा, अशा प्रकारे संपूर्ण जग तुम्ही श्री विष्णुमय पहा. हे राजा, श्रीकृष्णाने याच रूपाचा अर्जुन आदी समक्ष आविष्कार केला होता, पण परमेश्वराचे हे रूप मी तुम्हाला सांगितले. हे जन्म, वृद्धी, मृत्यू आदी भावरहित आहे. हेच रूप श्री विष्णूंचे परमपद आहे. हे राजा, जे ज्ञान प्राप्त करून मनुष्य मोक्षाप्रद प्राप्त करतो, म्हणजे मोक्षप्रदास जातो, ते मी संक्षिप्त रूपात सांगतो, ते तुम्ही ऐका. हे संपूर्ण जग श्री विष्णूंचे संक्षिप्त रूप आहे. भाव अभावही त्यांचेच रूप आहे. तोच प्रभू श्री महादेव, तसेच सत असत सर्व काही तोच श्री विष्णू स्वरूप परमपद आहे. संसाररूपी समुद्रात पडल्यावर सुख दुःख शोक मोह राग द्वेष आदी द्वंद्वरूपी वायूने ताडीत, तसेच पुत्र कन्या भार्या यांच्या रक्षणाच्या ओझ्याने त्रस्त विष विषरूपी जलात तरण साधनांनी रहित असल्यामुळे डुबणाऱ्या मानवास एक विष्णू श्री विष्णुरूपी जहाजच शरणार्थ आहे. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्रीपती महात्म्य वर्णन नावाचा एकशे त्रेपन्नावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.